15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र होऊन आज 78 वर्ष पूर्ण झाले. पण ह्या 78 वर्षात आपल्याला फक्त एकच शिकवण्यात आलं की गांधीजींमुळे या भारताला स्वातंत्र्य मिळालं. गांधीजींच्या अहिंसेच्या आणि कायदे विनयभंगाच्या चळवळीमुळे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. चरखा चालवून जर स्वातंत्र्य मिळालं असतं मित्रांनो, तर ना भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, वीर सावरकर, चंद्रशेखर आझाद यासारख्या क्रांतिकाऱ्यांना आपल्या प्राणांचे बलिदान द्यावं लागलं असतं का? तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे खरे क्रांतिकारी कोण आणि त्यांनी काय काय भूमिका बजावली. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचारमंच. पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma हा 1498 साली भारतात आला. व्यापाराच्या विस्तारासाठी आलेल्या या वास्को the गामाच्या पाठीमागे डच, फ्रेंच यांनीही भारतीय उपखंडात प्रवेश केला. सुरत येथे इसवी सन 1613 मध्ये डचांनी पहिले व्यापारी केंद्र उभारले. मोगलांची सत्ता 18व्या शतकाच्या मध्यंतरी संपुष्टात आली आणि या संधीचा ब्रिटिशांनी फायदा घेतला. 1857च्या पहिल्या उठावात भारतीयांचा पराभव करून ब्रिटिशांनी आपली ईस्ट इंडिया कंपनी ही भारतात स्थापन केली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने भारतात ब्रिटिश राजवट लागू झाली. भारतावर तब्बल 200 वर्षांहून अधिक ब्रिटिशांनी राज्य केले. 1857 पासून चालू झालेली स्वातंत्र्य चळवळ 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळवून थांबली. पण यामध्ये अनेक क्रांतिकाऱ्यांनी बलिदान दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस यासारख्या अनेक क्रांतिकाऱ्यांचा समावेश आहे. पण या लोकांची नावं कुठेही घेतली जात नाही. फक्त एकच बोललं जातं, भाईसाहब चरखे से आझादी मिली है. 1905च्या बंगालच्या फाळणी दरम्यान क्रांतिकाऱ्यांना संघटित करण्याची पावले उचलण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने अरविंद घोष यांचे भाऊ बारीन घोष, भूपेंद्र दत्ता, लाल बाल पाल, लाल म्हणजे लाला लजपत राय, बाल म्हणजे बाल गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिन चंद्र पाल यांनी 1906 मध्ये युगांतर पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर क्रांतिकाऱ्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारी चळवळी सुरू केल्या. भारतीय स्वातंत्र्य चळवळ ही एक ऐतिहासिक संघटनांची मालिका होती, ज्याचा अंतिम उद्देश होता ब्रिटिशांना भारतातून पळवून लावणे, ब्रिटिश राजवट भारतातून संपुष्टात आणणे. 1920 मध्ये इंग्रजांनी रौलट कायदा आणला. त्या कायद्यामध्ये या कायद्याने अनिश्चित काळासाठी लोकांना तुरुंगात डांबून ठेवण्याची परवानगीच ब्रिटिश सरकारला दिली. या कायद्याविरोधात संपूर्ण भारतभरात निषेध झाला. खास करून पंजाब प्रांतामध्ये हा निषेध झाला. पंजाबमधील जलियनवाला हत्याकांडद्वारे हे आंदोलन हिंसकपणे दडपून टाकले. त्यानंतर भगतसिंग, शिवराम राजगुरू, सुखदेव थापर, चंद्रशेखर आझाद आणि सुभाषचंद्र बोस यांनी काँग्रेसच्या निष्क्रियतेमुळे हिंसेचा मार्ग निवडला. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि त्या दरम्यान चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी इंग्रजांच्या काही अधिकाऱ्यांवर हल्ला केला, काही इमारतींवर बॉम्बस्फोट केला. त्यात अनेक इंग्रज अधिकाऱ्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सुखदेव, राजगुरू, भगतसिंग यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. आझाद, चंद्रशेखर यांना गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली आणि या सगळ्यांच्या बलिदानानंतर अखेर 1930 मध्ये या लढ्याने एक मजबूत समाजवादी प्रवृत्ती स्वीकारली आणि या स्वातंत्र्य आंदोलनामुळे शेवटी भारतीय स्वतंत्र कायदा 1947 साली तयार होऊन ब्रिटिश राजवट ही संपुष्टात आली आणि त्यानंतर पाकिस्तानची निर्मिती झाली. तर हा आहे खरा इतिहास. स्वतंत्रता बलिदान मागती हे हेच खरं आहे. हे सत्य भारतातील प्रत्येक युवकाला आणि नागरिकाला कळणं आवश्यक आहे, खास करून युवा पिढीला. या लढ्यात अनेक क्रांतिकारांनी आपला जीव गमावलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.